राजहंसी मोहर, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
रोहन हा पट्टीचा स्विमर. धरमतर खाडी ते गेटवे ऑफ इंडिया पोहून जाण्याचे त्याचं स्वप्न आहे, पण त्याच्या मार्गात खूप अडथळे आहेत. रोहन त्याचं स्वप्न पूर्ण करू शकेल का? ऐकूया या गोष्टीतून. गोष्टीचं नाव आनंदाची फुले. लेखिका Sanjeevani Bokil. दुपारचे तीन वाजले होते. शाळेच्या घंटेने तास संपल्याचा टोल दिला. हातातली फाईल बंद करून मुख्याध्यापक काळे सर आपल्या खुर्चीतून उठले आणि ऑफिसचे दार उघडून बाहेर आले. स्वच्छ ऊन पडलं होतं. समोरच्या प्रवेशद्वाराजवळ गुलमोहराच्या फुलांचा लाल गुलाबी सडा पसरला होता. चार दोन पाखरे अल्लडपणे झाडावर नाचत किलबिल करत होती. पटांगणावर खेळाच्या तासासाठी नववी ब ची मुले जमू लागली होती. मुळे सर काही मुलांना हाताशी घेऊन व्हॉलीबॉलचे नेट ताणून बसवत होते आणि शिरा ताणून सूचना देत होते. जिन्यावरून नववी ब ची मुले रांगेने शिस्तीने खाली येत होती. आपल्या तरुणपणात मुख्याध्यापक काळे सर पट्टीचे खेळाडू होते. आजही कधी कधी ते मुलांच्यात सामील होऊन खेळायला मागे पुढे बघत नसत. पाठीमागे हात बांधून हळूहळू चालत ते समोरच्या झाडाच्या पारावर थोडेसे टेकले आणि त्यांना पाहताच मुलांचा गोंगाट जरासा दबल्यासारखा झाला. बहुतेक मुले खाली आली होती, पण सरांच्या दृष्टीला त्यांचा आवडता रोहन तारे काही दिसत नव्हता. एका मुलाला हाक मारून ते विचारणार तेवढ्यात समोरून रोहनच येताना दिसला. त्याच्या पाठुंगळीवर एका लहान खुऱ्या मुलीला घेऊन. तिला पाहताच सरांनी ओळखले. नववीतील रिया राजे होती ती. चाकाच्या खुर्चीत बसून शाळेत येणारी. यावर्षी नववीला गेली होती. नववीचे वर्ग तिसऱ्या मजल्यावर होते. तिची आई तिला कमरेवर घेऊन जिने चढून वर्गात पोहोचवायची. मधल्या सुट्टीत डबा घेऊन यायची.
स्वच्छतागृहात नेऊन आणायची. आईच्या जीवाला होईल तेवढी धडपड करायची. शिक्षणासाठी चाललेला त्या दोन जीवांचा तो आटापिटा बघून कधी कधी सरांच्याच डोळ्यात आसवे उभी राहायची. कधी कधी त्यांना वाटायचं की तिचा वर्ग खालच्या मजल्यावर आणावा, पण खालचे वर्ग बरेच लहान होते आणि नववीची मुलं बरीच होती, त्यामुळे ते अजिबात शक्य नव्हते. खिडकी खालच्या कट्ट्यावर रियाला बसवणाऱ्या रोहनला सरांनी केलेली खूण दिसली. तिला सावकाश उतरवून ती नीट बसलीये याची खात्री करून तो धावतच सरांजवळ आला. सरांच्या डोळ्यातले प्रश्नचिन्ह त्याने ओळखले. म्हणाला, सर, परवा मुळे सरांचा फोन वर्गात विसरला होता, म्हणून मी वर वर्गात आणायला गेलो. तेव्हाही रिया वर्गात एकटीच उदासून खिडकीपाशी बसली होती. मला म्हणाली, रोहन, मला खेळता तर येत नाही, पण खेळ नुसता बघावा असं वाटतं रे, पण मी खाली कशी जाणार? सर, मी तेव्हाच ठरवलं की तिच्या आयुष्यातला हा छोटासा आनंद आपण तिला मिळवून द्यायचा. म्हणून सर, खेळाच्या तासाला मी सर्वात शेवटी तिला पाठुंगळीवर घेऊन खाली येतो. पहा ना सर, किती आनंदात आहे ती. सर त्याच्या चमकदार डोळ्यांकडे पाहत राहिले. रोहन शाळेतला उत्तम खेळाडू, स्विमिंग चॅम्पियन, भरपूर उंची आणि सशक्त शरीर कमावलेला. त्यामुळे नाजूकशा लहान खोऱ्या रियाला खाली घेऊन येणं सहज शक्य होते त्याला. पण सरांना कौतुक वाटले ते त्याच्या मजबूत शरीरातल्या भावनाशील कोमल मनाचे. रियाचे दुःख किती सहजपणे जाणले त्याने, आणि नुसता जाणून थांबला नाही तर त्यावर उपायही स्वतः शोधून काढला. रोहन धावतच खेळायला निघून गेला. तेव्हा त्यांनी हळूच चष्मा काढून डोळे पुसले. दिवस पुढे पुढे पळत होते. या घटनेला साधारण एक महिना झाला. रियाची आई सरांना भेटायला आली. ती आली होती ती एका बातमीचे कात्रण काळे सरांना दाखवायला. पुण्यातल्या एका शालेय मुलाने धरमतर खाडी ते गेटवे ऑफ इंडिया हे अंतर अवघ्या बारा तासात पार केल्याचे कात्रण होते ते.
रियाची आई सरांना म्हणाली, सर थोडं बोलायचं होतं आपल्याशी. सर, साधारण महिन्यापूर्वी रियाला आणायला मी शाळेत आले तेव्हा ती एकदम आनंदात दिसली मला. एरवी दिवसभर बाकावर बसून तिची पाठ दुखते, जरा कंटाळलेलीच असते ती शाळा सुटायच्या वेळी. म्हणून त्या दिवशी तिला तशी आनंदात पाहून मला जरा नवलच वाटलं. मला काहीतरी सांगायची अगदी घाई झाली होती तिला. विचारल्यावर रियानं मला सांगितलं की खेळाचा तास असला की मी एकटीच वर असायची, खिडकीजवळ येऊन बसायची. आपल्याला खेळता येणार नाही हे सत्य तर तिने स्वीकारलं होतंच, पण इतरांना खेळताना बघण्यातला आनंद देखील आपल्याला घेता येत नाही याचं तिला फार वाईट वाटत होतं. रोहननं रियाचं हे दुःख जाणलं. तिला खेळाच्या तासाला आता रोहन खाली घेऊन येतो आणि तास संपल्यावर पुन्हा वर घेऊन जातो. काळे सर शांतपणे ऐकत होते. रियाच्या आईच्या डोळ्यात रियाचाच आनंद उतरला होता. काळे सरांचे मन भरून आले. आपल्या शाळेतील मुलांनी फक्त परीक्षार्थी होऊ नये, गुणांच्या आकड्यामागे धावू नये. उत्तम विद्यार्थी तर असावेच, पण त्याचबरोबर एक चांगला माणूस, एक चांगला नागरिकही व्हावे, यासाठी त्यांची सदैव धडपड असे. त्यासाठीच ते वेगवेगळ्या आदर्श व्यक्तींना शाळेत सन्मानाने बोलवत आणि मुलांनाच त्यांची मुलाखत घ्यायला लावत. एक ऑगस्टला लोकमान्य टिळक जयंतीला समाजातल्या धाडसी निर्भय स्त्रियांना शाळेत बोलवून त्यांचा सत्कार करीत. आपल्या शाळेतला असाच एक मुलगा सच्चा माणूस निघाला याचा आनंद त्यांच्या डोळ्यात दाटला होता. कौतुकाने ते रियाच्या आईचे बोलणे ऐकत होते. रियाची आई पुढे म्हणाली, सर, मला या जगावेगळ्या मुलाचं फार कौतुक वाटलं. त्याला धन्यवाद द्यायला मी त्याच्या घरी गेले होते. तेव्हा मला कळलं की धरमतर ते गेटवे ऑफ इंडिया पोहून जाण्याची त्याची फार इच्छा आहे, पण घरची परिस्थिती साधारण असल्याने त्याला ते शक्य नाही. सर मन लावून ऐकत होते. रियाची आई पुढे म्हणाली, सर, दुसऱ्यांच्या आनंदासाठी धडपडणाऱ्या या मुलाच्या आनंदासाठी आपणही काहीतरी करायला हवं ना? मी मला शक्य असलेल्या छोट्याशा रकमेचा हा चेक आणला आहे, पण हा खारीचा वाटा आहे. त्या मोहिमेला बराच खर्च लागतो असे म्हणतात. सर, तुम्हीच विचार करा आणि रोहनसाठी काही करता येईल का यासाठी प्रयत्न करा ना. रियाची आई चेक ठेवून निघून गेली, पण सरांचे विचारचक्र फिरत राहिले. शाळेतील कित्येक आव्हाने त्यांनी विचारपूर्वक योजना आखून जिंकली होती. शाळेतल्या सर्व शिक्षकांची मने चांगल्या कामाकडे कशी वळवायची याची चतुराई अनुभवाने त्यांच्याकडे जमा झाली होती. सरांनी मग शिक्षकांची एक सभा बोलावली आणि त्यात हा प्रस्ताव मांडला. रोहनचा कष्टाळूपणा, सगळ्यांना मदत करण्याची वृत्ती सर्वच शिक्षकांना परिचयाची होती. जलतरणात त्याने शाळेला कितीतरी ढाली, पदके मिळवून दिली होती, तेही सर्व जाणून होते. रोहनच्या हातून एक नवा विक्रम व्हावा ही इच्छा मग काळे सरांनी सगळ्यांच्या मनी जागवली. भागवत सरांनी आपला एक दिवसाचा पगार द्यायची कल्पना मांडली. मग सगळ्या शिक्षकांनी ही कल्पना आनंदाने उचलून धरली. शाळेच्या व्यवस्थापनाने या रकमेत काही भर घातली. काळे सरांनी शाळेच्या माजी विद्यार्थी संघालाही आवाहन केले आणि बघता बघता अपेक्षित रक्कम जमा झाली. मोहिमेच्या खर्चाची तजबीज झाली. रोहनच्या कानावर ही बातमी गेली तेव्हा तो भारावूनच गेला. त्याने दिवस रात्र मेहनत केली, जणू तलावावरच मुक्काम ठोकला म्हणाना. आणि सगळ्यांच्या सद्भावनांचे रोहनने चीज केले. अपेक्षित यश खेचून आणले. धरमतर ते गेटवे ऑफ इंडियामधले छत्तीस किलोमीटरचे अंतर अवघ्या दहा तास वीस मिनिटात पार करून त्याने एक नवा शालेय विक्रम रचला. पुण्यात अनेक ठिकाणी त्याचे सत्कार झाले, अगदी महानगरपालिकेत देखील. पण त्याच्या लेखी सगळ्यात महत्वाचा सत्कार होता तो शाळेत होणारा. आणि ज्या दिवसाची तो अधीरतेने वाट पाहत होता तो दिवस उजाडला.
प्रशालेच्या भव्य पटांगणावर सुंदरसा मांडव घातला होता. स्टेज बांधले गेले होते, खुर्च्या मांडल्या गेल्या होत्या. शिक्षकांची, स्वयंसेवकांची लगबग सुरू होती. सनईचे मंगलसूर घुमत होते. शाळेच्या विद्यार्थिनींनी प्रवेशद्वारापाशी सुंदर गोलाकार रांगोळीत लिहिलेले सुस्वागतम सर्वांचे स्वागत करीत होते. मैदानातील भव्य मांडवात शाळेच्या आजी माजी खेळाडूंचा मेळावा शाळेने भरवला होता. उत्सव मूर्ती रोहनचे त्याच्या परिवारासह शाळेत आगमन झाले. गेटजवळ नऊवारी साडीतील शिक्षकांनी त्याचे औक्षण करून स्वागत केले. फुले उधळली. माने शिपाई काकांनी त्याला सोनेरी काठाचा ऐटबाज केशरी फेटा बांधला. मूळचाच देखणा रोहन आता जास्तच रुबाबदार दिसू लागला. सुरुवातीचे सुरेल ईशस्तवन, प्रास्ताविक, कौतुकाची भाषणे झाल्यावर आला तो सत्काराचा अनमोल क्षण. आणि मुख्याध्यापक काळेसरांनी प्रेक्षकात बसलेल्या रियाच्या हस्ते रोहनचा सत्कार होईल असे अचानकपणे जाहीर केले. प्रेक्षकात आश्चर्याची एक लहर पसरली. विद्यार्थ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला. बिचारी रिया मात्र एकदम भांबावूनच गेली. तिच्या जवळ बसलेल्या तिच्या आईने तिच्या खांद्याभोवती हात लपेटून तिला आधार दिला. आपल्या जागेवरून उठून रोहन पटापट पायऱ्या उतरून पुढच्या रांगेत चाकाच्या खुर्चीत बसलेल्या रियाजवळ गेला. तिच्याजवळ जाऊन तो तिच्या खुर्चीपाशी गुडघ्यावर बसला. काळे सर, सर्व शिक्षक जवळ उभे राहिले आणि आपल्या थरथरत्या हातांनी रियाने शाळेने खास बनवून आणलेले स्मृतिचिन्ह रोहनच्या हातात ठेवले. कॅमेऱ्यांचा लखलखाट झाला, पण त्यापेक्षाही चमकत होते ते दोघांचे भरलेले डोळे. दोघांच्याही डोळ्यात चमकत होते ते केवळ अश्रू नव्हते, ती होती निर्मळ आनंदाची, कृतज्ञतेची सुगंधी फुले. आत्ता आपण ऐकलं Rajhans Prakashan निर्मित Sanjeevani Bokil लिखित आनंदाची फुले ही गोष्ट. वाचन गार्गी ज्ञानेश वैद्य. इयत्ता चौथी. शाळा माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी विद्यालय.